आता हे रामदेववाडी गाव आहे आमच्या जळगाव तालुक्यामध्ये आणि हा भाग गुलाबराव पाटील यांच्या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये येतो. परवा परवा या ठिकाणी काही फास्ट गाड्यांमुळे फास्ट गाड्यांमुळे इथे चार जीव चालले गेले, ज्यांची काही चूक नाही, ज्यांची काही चूक नाही. आता हे गाव रोडला एकदम जवळ आहे, कनेक्टेड आहे, म्हणून या गावाला रोड रस्ता कच्चा असो का पक्का असो, स्पीड ब्रेकर लावणं खूप आवश्यक आहे. किमान त्यामुळे गाड्यांचा स्पीड कमी होईल आणि माणसाला समजेल की समोर कोणी बाई माणूस जनावर चालतंय बुवा, तर त्या अपघात वाचेल असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून मला म्हणायचं की मी आजच बांधकाम अभियंता गिरीश सूर्यवंशी यांच्याशी बोललो आणि तिथे धुळ्याची बी अभियंत्याशी बोललो आणि महिपाल म्हणून मुंबई त्यांच्याशी बोललो. ही जबाबदारी त्यांची. आणि जर इथे म्हणतात कलेक्टरने अर्ज केलाय, अरे कलेक्टरने अर्ज केला तर ताबडतोब व्हायला पाहिजे आणि अर्ज करायची गरज काय? इथं प्रोसिजर आहे, नाही तर फोनवर बोललं पाहिजे. म्हणजे जसा ऍक्सिडेंट झाला ती वाट पाहायची का आपण? नाही, रोड झाला. आता हे आमचे संतोषदादा राठोड हे सरपंच म्हणून इथं काम करतात, गावातले एक जाणकार माणूस आहे. हे म्हणतात मी एक वर्षापासून स्पीड ब्रेकरचं पत्र दिलंय. जर एक माणूस गावाच्या बायका पोरांचा जीव वाचवण्यासाठी तुमच्याकडे पत्र देतो आणि तुम्ही त्याची दखल घेत नाही, लाज वाटली पाहिजे. हे काम तर तुमचं जबाबदारी असं. म्हणून मला काय म्हणायचंय की आता ते म्हणतात की आम्ही लावू असं, आणि कोणत्याही गावाला स्पीड ब्रेकर एक दोन तीन चार ठिकाणी लावलं पाहिजे. जरी अपघात कुठेतरी जंगलात झाला असेल तो भाग वेगळा, आणि जे काही कारवाई होईल पोलीस आले कोर्टाच्या माध्यमातून जी भरपाई मिळेल तो भाग वेगळा, पण इन फ्युचर असे प्राणहानी होऊ नये हा आमचा हेतू आहे. आणि मी सांगतो, जबाबदारीने सांगतो, गुलाबराव तुमची जबाबदारी आहे, तुम्ही इलेक्शनमध्ये फिरू नका. का इलेक्शन तुमचं विधानसभेचं नाही आणि लोकसभेमध्ये तुम्ही मुळीच फिरू नका. आणि तुम्ही फिरले तरी कोणीच मतदान करणार नाही, उलट तुमच्यामुळे लोक कमी मतदान करतील स्मिता वाघला. तुम्ही आधी इथे या आणि हे काम करा असं माझं म्हणणं आहे. आमदाराने जबाबदारीने काम केलं पाहिजे. आम्ही दारू पिण्यासाठी नाचण्यासाठी आमदार निवडून देत नाही. गुलाबराव लक्षात ठेवा, लोकांचा प्राण गेलाय आणि तुम्ही निर्धास्तपणे प्रचार करताय, चुकीचं आहे.